अतिवृष्टी आणि महापुराने अक्षरशः दानादान उडून दिली. आपण कल्पनाही केली नसेल अशा अनेक दुर्घटना घडल्यात. गेल्या शंभर वर्षात लोकांनी पाहिलं नव्हतं असं पाणी पाहून लोक हबकून गेलेत. महापुराच्या पाण्याने लोकांच्या मनात भय निर्माण झालंय. पडलेली घरे, कोसळलेल्या भिंती, वाहून गेलेला प्रपंच आणि पुराच्या पाण्यातून बाहेर पडता आलं नसल्याने हजारोंच्या संख्येने मृत्युमुखी पडलेले जनावरे, हे सगळंच अनाकलनीय असंच होतं. आता पाऊस थांबलाय असे म्हणेपर्यंत पुन्हा आभाळ भरून येत आहे आणि पुन्हा पाऊस सुरू होत आहे. सीना नदीला तर वारंवार पूर येताना दिसतोय. ही अतिवृष्टी आणि त्यामुळे होणारी हानी न भरून येणारी. दुर्घटनांची मालिका काही केल्या थांबता दिसत नाहीत. पाच ऑक्टोबरला पुन्हा अशीच एक दुर्घटना barshi तालुक्यात घडली आणि ऐकल्यावर प्रत्येकाच्याच डोळ्यातून अश्रू ओघळले. महापूर आणि हे पाणी इतकं कसं काय निष्ठुर बनलंय हेच कळेनासं झालंय. अकरा वर्षाचा एक मुलगा आपल्या आईवडिलांदेखत नदीच्या पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी क्षणाचाही विचार न करता वडिलांनी त्याच्या पाठोपाठ पाण्यात उडी मारली आणि मुलाला जीवाची बाजी लावत वाचवलं खरं, पण स्वतःचा जीव वाचवण्यात मात्र त्यांना यश आलं नाही. barshi तालुक्यातील वैरागजवळ धामणगाव आहे. चाळीस वर्षाचे अरुण उर्फ डेव्हिड बनसोडे हे या गावचे जावई. तसे ते मूळचे solapurचे. एका चर्चचे काम ते बघायचे आणि उपजीविकेसाठी वडापाव विकण्याचा त्यांचा व्यवसाय होता. पाच ऑक्टोबरला ते आपल्या अकरा वर्षाचा मुलगा अनुग्रह आणि तसाच एक छोटा मुलगा आणि पत्नीला घेऊन वैरागला आले होते. आपले काम आटपून ते पुन्हा धामणगावकडे दुचाकीवरून परत निघाले होते. वैराग ते धामणगाव या रस्त्यावर नागझरी नदी वाहते. या नदीवरच्या बंधाऱ्याजवळ आल्यानंतर सगळेच जण पाणी पाहण्यासाठी थांबले होते. हे पाणी त्यांना जवळून बघायचं होतं. हे सगळे बनसोडे कुटुंब पाण्याजवळ बंधाऱ्याच्या कठड्यावर पोहोचले. एका गावकऱ्याने दिलेल्या माहितीनुसार हे सगळेजण त्या ठिकाणी मोबाईलमधून फोटो काढत होते असं सांगितलं गेलं. फोटो काढत असताना अकरा वर्षाचा अनुग्रह हा अगदी कडेला उभा होता. अगदी बिनधास्तपणे सगळे कुटुंब थांबलेलं होतं, पण काळ त्यांच्या मागे दबा धरून बसला होता याची पुसटशीही कल्पना त्यांना आली नाही. अनुग्रह पाणी पाहण्यात तल्लीन झाला होता. आपण कोठे उभे आहोत हे तो विसरून गेला होता. पाण्याकडे पाहून हातवारे करताना अचानक त्याचा पाय घसरला आणि काही समजण्याच्या आत तो नदीच्या प्रवाहात पडला. आपले बोट धरून उभा असलेला मुलगा पाण्यात पडल्याचे पाहून एक क्षणाचाही विचार न करता त्याच्या पित्याने म्हणजेच डेव्हिड यांनी थेट नदीच्या पाण्यात उडी मारली. पाण्यात गटांगळ्या खात असलेला अनुग्रहाला त्यांनी अतिशय धाडसाने पाण्यातून बाहेर ढकलले. पाण्यातून ढकलत ढकलत त्याला पाण्यातून बाहेर काढलं. काठावर अनुग्रहाला काढण्यात ते यशस्वी झाले, पण याच वेळी नदीत भोवरा तयार झाला आणि स्वतः डेव्हिड या भोवऱ्यात अडकले आणि स्वतःला वाचवण्यात त्यांना काही यश आलं नाही.
पाण्याच्या भोवऱ्यातून त्यांना बाहेर पडताच आलं नाही. नाकातोंडात पाणी गेलं आणि हळूहळू ते बुडू लागले. कठड्यावर असलेल्या पत्नीला तर काही समजेना, नेमकं हे झालंय काय. तिने फक्त वाचवा वाचवा म्हणत टाहू फोडला. बंधाऱ्यावर त्यावेळी कोणीच नव्हते, पण बंधाऱ्याच्या बाजूनेच रस्त्याने जात असलेले वाटसरू गावकऱ्यांनी हा आवाज ऐकला आणि त्या दिशेने सगळेजण धावले. धामणगावचे प्रथमेश देशमुख, विठ्ठल खडके, संपत आलाट हे तरुण पाण्यात उतरले आणि त्यांनी बुडणाऱ्या डेव्हिडला बाहेर काढले. नाकातोंडात पाणी गेल्याने ते बेशुद्ध पडले होते आणि पोटही फुगले होते. धामणगावचे पोलीस पाटील यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचल्यावर तेही तात्काळ तिथे पोहोचले. त्यांनी रुग्णवाहिकेला फोन केला, पण रुग्णवाहिका येईपर्यंत वाट बघायला नको असे म्हणत त्यांनी रिक्षा बोलवली आणि रिक्षात टाकून त्यांनी barshi ला उपचारासाठी निघाले. वैरागपासून थोडे पुढे गेल्यानंतर त्यांना समोरून रुग्णवाहिका येताना दिसली. रिक्षातून डेव्हिड यांना बाहेर काढून रुग्णवाहिकेत टाकण्यात आले आणि barshi ला जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित करण्यात आलं. मुलाला वाचवताना पित्याचा दुर्दैवी अंत झाला होता. मुलगा अनुग्रह ज्यावेळी पाण्यात पडला होता त्यावेळी तो पहिल्यांदा कठड्याच्या दगडावर पडला होता आणि त्यानंतर त्याला देखील डोक्याला गंभीर इजा झालेली होती. तोही बेशुद्ध अवस्थेत होता. डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला तातडीने solapurच्या रुग्णालयात पाठवलेलं आहे.